पारंपरिक वेशभूषा परिधान करीत डोंबिवलीत तरुणाईने केले नवीन वर्षाचे अनोखे स्वागत. पारंपरिक वेशभूषा परिधान करत तरुणाई यावर्षीही मोठ्या उत्साहात नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी झाली होती. स्वच्छ सुंदर डोंबिवली, प्रदूषणमुक्त डोंबिवली, प्लास्टिक मुक्त डोंबिवली आदी संदेश देणारे सुमारे 50 चित्ररथ या स्वागत यात्रेत सहभागी झाले होते. श्री गणेश मंदिर संस्थानच्या वतीने 19व्या नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन शहरात करण्यात आले होते. सकाळी 6:30 वाजता संघ प्रचारक मनमोहन वैद्या यांच्या हस्ते गणेश पूजन आणि पालखी पूजन करण्यात आले. त्यानंतर पालखीचे भागशाळा मैदान येथे प्रस्थान झाले. भागशाळा मैदानाजवळ पालखीचे ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात स्वागत करण्यात आले. सकाळी 7:30 वाजता स्वागत यात्रेस सुरुवात झाली. स्वागत यात्रेची सुरुवात डोंबिवली सायकल क्लबपासून झाली. प्रदूषण कमी करण्यासाठी एक दिवस तरी सायकल चालवा असा संदेश त्यांनी दिला. तर त्या पाठोपाठ बुलेट बाईक्सवरही सामील झाले होते. महिलाही नऊवारी साडी त्यावर फेटा बांधून बुलेट आणि बाईकवरती स्वार झाल्या होत्या. लेझिम, खालूबाजा, तलवारबाजी, लाठबाजी असे अनेक प्रकार यामध्ये पाहायला मिळाले. स्वागत यात्रेत आसनगाव, शहापूर तालुक्यातील आदिवासी बांधवही सहभागी झाले होते. त्यांनी तारपा नृत्य सादर करून सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. ही स्वागत यात्रा डोंबिवली पश्चिम भागशाळा मैदान येथून सुरू झाली आणि या स्वागत यात्रेची सांगता गणेश मंदिर फडके रोड येथे झाली. SBN Marathi, Gautam Wagh.